आपल्या पृथ्वी तलावर मृत्यू ही अटळ गोष्ट आहे. जो या पृथ्वीवर जन्म घेतो त्याचा मृत्यू होणारच हे निर्विवाद सत्य आहे. शिवपुराण, गरुड पुराण आणि कठोपनिषद अशा काही ग्रंथांमध्ये मृत्यू झाल्यानंतर आपल्या आत्म्याचं नक्की काय होतं याबाबत सांगितलं आहे. आत्मा जेव्हा शरीराचा त्याग करतो त्यानंतर तो काही काळ अचेतन अवस्थेत असतो, कारण त्याने आपल्या भौतिक शरीरासह जगाचा त्याग केलेला असतो. शरीर सोडल्यानंतर आत्मा अस्थिर आणि अचेतन अवस्थेत काही काळ राहतो. या काळात त्याला पृथ्वीवरील आपले प्रियजन, कुटुंब आणि नातेवाईक यांचं दर्शन होतं. आत्मा त्यांना पाहून दुःखी होतो, कारण त्याचं जगातलं अस्तित्व संपलेलं असतं. या अवस्थेत आत्म्याला आपल्या परिवाराचं प्रेम, चिंता आणि दुःख जाणवतं. गरुड पुराणानुसार आत्मा आपल्या त्यागलेल्या शरीराशी जोडलेला राहतो आणि पुन्हा एकदा शरीर धारण करण्याचा प्रयत्न करतो. मात्र त्यामध्ये आत्म्याला यश येत नाही, कारण त्याचं भौतिक जीवन संपलेलं असतं. एकदा शरीर सोडलं की आत्म्याला ते पुन्हा धारण करणं शक्य नसतं. आत्मा शरीर धारण करण्यात अपयशी ठरल्यावर यमदेवाचे दूत त्या आत्म्याला तीव्र गतीने यमलोकात त्याच्या कर्मावर आधारित न्यायासाठी घेऊन जातात. तिकडे चित्रगुप्त आत्म्याच्या जीवनातील सर्व कर्मांचा लेखाजोखा मांडतात. त्यानंतर यमराज आत्म्याच्या कर्मानुसार त्यांना शिक्षा किंवा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतात. चांगले कर्म केल्यास आत्म्याला स्वर्गाची प्राप्ती होते, तर वाईट कर्म करणाऱ्यांना नरकात पाठवलं जातं, जिथे त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळत असते. जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी शाश्वत आहेत असं गरुड पुराणात सांगितलं गेलंय. हिंदू धर्मशास्त्रातही याच दोन गोष्टींना अधिक महत्त्व देण्यात आलंय. जन्म आणि मृत्यू यामधला काळ म्हणजे जीवन, आणि गरुड पुराण म्हणजे भगवान विष्णूंनी आपला सखा गरुड याच्या जन्म आणि मृत्यूबाबत विचारलेल्या प्रश्नांची दिलेली उत्तरं. या पुराणात मृत्यूनंतर आत्म्याच्या प्रवासाबद्दल सांगितलं आहे. ज्याप्रमाणे माणसाचे जीवन जगण्याचे अनेक मार्ग आहेत, त्याप्रमाणेच मृत्यूचेही अनेक मार्ग यामध्ये सांगण्यात आले. या धार्मिक ग्रंथानुसार प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू सारखा नसतो. काही लोक जीवनातील सर्व सुख उपभोगल्यानंतर मरतात, तर काही लोक अकाली मरतात. काही लोक गंभीर आजाराने मरतात, तर काही आत्महत्या करून मृत्यूला कवटाळतात. मृत्यूनंतर प्रत्येक आत्म्याचे स्वर्ग किंवा नरकात जाणे आवश्यक नाही. जन्म आणि मृत्यू व्यतिरिक्त भगवान विष्णूंनी गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या परिस्थितीबाबत तपशीलवार वर्णन केलंय. भगवान विष्णूंनी गरुड पुराणात मृत्यूचे अनेक रहस्य देखील सांगितले आहे. ज्यांचा अकाली मृत्यू होतो त्यांच्या आत्म्याचे नक्की काय होते याचाही उल्लेख यामध्ये करण्यात आलाय. या पुराणाचे प्रमुख देवता भगवान श्री विष्णू आहेत. यामध्ये भक्ती, ज्ञान, शांतता, सदाचार, निस्वार्थी कार्याच्या महिमांबरोबरच यज्ञ, दान, तपश्चर्या, तीर्थयात्रा इत्यादी शुभ कर्मांमध्ये सर्वसामान्यांना प्रवृत्त करण्यासाठी अनेक लौकिक व इतर ऐहिक फलांचे वर्णन केलंय. याशिवाय आयुर्वेद, नीतिशास्त्र इत्यादी विषयांच्या वर्णनाबरोबरच मृत आत्म्याच्या शेवटच्या क्षणी करायच्या कृतींचे देखील तपशीलवार वर्णन करण्यात आले. माणसाच्या प्रत्येक वाईट कृत्यांच्या शिक्षा गरुड पुराणात सांगितल्या आहेत.
जर तुमची कृत्य चांगली असतील तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळते. या उलट तुमची कृत्य वाईट असतील तर वाईट कर्मांची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टींचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. दुसरीकडे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट स्पष्ट केलेली, ती म्हणजे आत्मा कधीही संपत नाही. गरुड पुराण असं सांगतं की जेव्हा आत्मा शरीराचा त्याग करतो तेव्हा तो प्रथम यमलोकात जातो. तेथे यमदूत 24 तास या आत्म्याला ठेवतात. या काळात त्याने केलेल्या कर्मांचा पाढा वाचण्यात येतो. 24 तास पूर्ण झाल्यानंतर या आत्म्याला 13 दिवसांसाठी त्याच्या नातेवाईकांकडे परत पाठवले जाते, ज्यांच्यासोबत त्याने आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत केलेले असते. 13 दिवसानंतर आत्मा पुन्हा यमलोकात जायला निघतो. मृत्यूनंतर 13 दिवस जेव्हा तो आत्मा आपल्या घरी असतो तेव्हा त्याचे परिजन गरुड पुराणाचं वाचन करतात. महापुराण पठणामुळे मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर घरातील सदस्यांना देखील सत्कर्म करण्याची बुद्धी मिळते. गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे यमलोकाच्या मार्गावर 13 दिवसानंतर निघालेल्या आत्म्याला स्वर्गलोक, नरकलोक आणि पितृलोक असे 3 मार्ग सापडतात. कर्माच्या आधारे त्या माणसाच्या आत्म्याला या तिन्ही लोकांपैकी एका लोकात स्थान मिळते. मनुष्य जीवनात धर्म आणि अध्यात्माच्या मार्गावर चालला तर त्याला देवलोक प्राप्त होतो. जो आपल्या आयुष्यात दुष्कर्म करतो आणि भक्तीपासून दूर राहतो त्याला नरकात स्थान मिळतं असं सांगितलं जातं. गरुड पुराणात केलेल्या एका उल्लेखानुसार ज्या व्यक्ती पुण्यवान असतात त्याच पुण्यात्मांना केवळ विष्णू लोक प्राप्त होतो. पुण्यवान व्यक्तींच्या मृत्यूनंतर श्री विष्णूंचे दूत येऊन पुण्यात्माला विष्णू लोकात घेऊन जातात. यमलोकात आलेल्या अभौतिक शरीररूपी आत्म्याला यमदूत एका दिवसात 1600 किलोमीटर चालवतात. महिन्यातून एकदा मृत्युतिथीला आत्म्याला थांबण्याची संधी मिळते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. वेदांच्या पितृयज्ञाला पुराणांमध्ये विस्तार मिळाला आणि त्याला श्राद्ध म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा फार प्राचीन काळापासून केला जात आहे. महाभारताच्या शिस्त पर्वात पितृपक्षासंदर्भातील आख्यायिका असल्याचं सांगितलं जातं. महाभारतानुसार सर्वप्रथम श्राद्धाचा उपदेश महर्षी निमीने अत्री मुनींना दिलेला होता. प्रभू श्री रामचंद्र यांनी आपले पिता दशरथ यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले होते असेही सांगितले जाते. गरुड पुराणानुसार भूक, खून, फाशी, विषप्राशन, आगीत जाळणे, पाण्यात बुडणे, कोणताही अपघात, सर्पदंश, आत्महत्या किंवा कोणत्याही गंभीर आजाराने लोक मरतात त्यांना अकाली मृत्यूच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहे. मृत्यूच्या या सर्व कारणांपैकी आत्महत्या हे एक मोठे पाप मानले जाते. मनुष्य हा देवाने जन्माला घातलेला आहे, म्हणून जर एखाद्याने आत्महत्या केली तर तो देवाचा अपमान मानला जातो.
गरुड पुराणानुसार व्यक्तीचा जन्म आणि मृत्यू हे सर्व त्याच्या कर्मांवर अवलंबून असते. असं म्हणतात की जे लोक पापी असतात, इतरांशी गैरवर्तन करतात, स्त्रियांचा अपमान करतात आणि त्यांचे शोषण करतात, खोटं बोलतात आणि दुष्कर्म करतात, त्यांना अकाली मृत्यू येतो. या अकाली मृत्यू आलेल्या लोकांच्या आत्म्याचे आयुष्यही अपूर्णच मानले जाते. अशा आत्म्यांचे जीवनचक्र पूर्ण न झाल्यामुळे त्यांना स्वर्गही मिळत नाही आणि नरकातही जात नाही. असे आत्मे भटकत राहतात. धर्मग्रंथानुसार मनुष्याचा अकाली मृत्यू झाला तर त्याचा आत्मा भूत, पिशाच, कुष्मांडा, ब्रह्मराक्षस, बेताल आणि क्षेत्रपाल योनीत भटकत राहतो. त्याचवेळी जर एखाद्या महिलेचा अकाली मृत्यू झाला तर तिचा आत्मा वेगवेगळ्या जीवनात भटकतो. कुमारी मुलीचा अकाली मृत्यू झाल्यास ती देवी योनीत फिरते. असे म्हटले जाते की एखाद्या व्यक्तीच्या आगमन आणि जाण्याची वेळ निश्चित असते. माणसाचा जन्म किंवा मृत्यू त्याच्या हातात नसतो. जो कोणी या जगात आला आहे तो जाईलच. हे एक अपरिवर्तनीय सत्य आहे जे बदलता येत नाही. असे म्हटले जाते की मृत्यू ही अशी परिस्थिती आहे ज्यातून कोणतेही जीवन सुटू शकत नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रंजक व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.